नमस्कार, STV 125 न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. देगलूर उपजिल्हा रुग्णालयात महावृक्षारोपण संपन्न. आज दिनांक 29 जुलै 2025 रोजी नागपंचमी सणाच्या शुभप्रसंगी व चरक जयंतीच्या औचित्यावर उपजिल्हा रुग्णालय देगलूर येथे शासन निर्देशानुसार जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर संजय पेरके व वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नरेशजी देवणीकर यांच्या मार्गदर्शनाखाली 101 झाडांचे वृक्षारोपण करून रुग्णालय परिसरात नवसंजीवनी या उद्यानाची निर्मिती करण्यात आली. यामध्ये पर्यावरणपूरक व मनमोहक फुल झाडांची लागवड करण्यात आली व झाडांच्या जतनासाठी उंच लोखंडी जाळीचे कुंपण चहूबाजूनी तयार करण्यात आले आहे. श्री व्यंकटेश्वरा हिरो होंडा शोरूमच्या वर्धापन दिनानिमित्त प्रमोद चौधरी यांच्या वतीने 51 झाडे आणि 50 झाडे वैद्यकीय अधीक्षक, उपजिल्हा रुग्णालय देगलूर डॉक्टर्स व कृष्णा डायग्नोस्टिक सेंटरच्या सौजन्याने उपलब्ध झाली. Doctor Naresh Devanikar, doctor Malshetwar Vishwanath, doctor Sachin Gaikwad, doctor Anil Thadke, doctor Ravi Kale, doctor Pitale sir, doctor Amol Bamne, doctor Sanjay Ladke, doctor Sunil Jadhav, doctor Sanjay Ingale, doctor Mona Chaudekar, doctor Najib sir, doctor Godavari Sawale, पत्रकार निवृत्ती भागवत सर, पत्रकार विशाल पवार सर, विकास मोरे, प्रमोदजी चौधरी, सदाशिव शिंदे, कैलासजी येसगे कावळगावकर, स्वच्छता जागर ग्रुपचे सत्यनारायण नागोरी, सूर्यकांतजी सुवर्णकार, विजयजी यन्नावार, Bhendegave sir, office superintendent Raosaheb More, incharge sister Manisha Boinwar, Raghavendra Havelikar, CT scan विभाग, संतोष मुनगिलवार, विकी पाईकराव, मोमीन सिस्टर, प्रियंका धांदू, याहिया खान पठाण, राजेश्वर मंडके, विनायक पाटील, छाया पाटील, रेणुका धुमाळे, मनीषा गोंदे, प्रवीण येरेवाड, माधव मगर, जमील मामा, राहुल लोकडे, विजय चेंडकेसह उपजिल्हा रुग्णालयातील सर्व डॉक्टर्स, परिचारिका, Krishna diagnostic CT scan centre, X-ray विभाग, सोनोग्राफी विभाग, औषध निर्माण विभाग यांचे कर्मचारी, शहरातील पर्यावरणप्रेमी डॉक्टर्स, हिरो शोरूमचे कर्मचारी, देगलूर स्वच्छता जागर ग्रुपचे पदाधिकारी व शहरातील सामाजिक कार्यकर्ते या सर्वांनी उत्स्फूर्तपणे भाग घेतला व 101 झाडं लावली व जतन करण्याचा उपाय केला. भविष्यात हे उद्यान शहराच्या सौंदर्यात भर घालणारे, शुद्ध ऑक्सिजनयुक्त हवा देणारे, पर्यावरणास पूरक व रुग्णालय परिसरात आनंददायी वातावरण निर्माण करणारे, ग्रीष्मकालीन जीवघेण्या उष्णतेमध्ये शीतल.